आपण आहोत आता गुहागरमध्ये. गुहागर हे आपलं तालुक्याचं ठिकाण आहे आणि आपण इथे फिरण्यासाठी आज आलेलो आहोत. आज दिवाळी आहे. दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मी तुम्हाला आपला हा गुहागरचा समुद्र आता दाखवतो. इकडे मी आणि रेश्मा आता आलो आहे, पण दुपारच्या आता साडेबारा वाजलेत, खूप ऊन आहे. बाहेर तिकडे जर गेलो आपण त्या बाजूला तर खूप ऊन आहे आणि उन्हाच्या झाडा इतक्या येतात, पण ह्या सुरूचं बन आहे त्याच्यामुळे इथे खूप मस्त वाटतंय. वातावरण चांगलं झालं आहे आणि थंड अशा थंड असा वारा येतो. झाडांचं महत्त्व किती आहे आपल्याला इथेच समजून येतं. तर मी तुम्हाला दाखवतो आत्ता की आपल्या हे गुहागरचं सुरूचं बन कसं आहे ते. आपण इथे पाहू शकता, उंचच उंच अशी झाडं आहेत. मगाशी पण मी लाईव्ह आलो होतो, पण इथे सारखा माझ्या मित्राचा कॉल येत होता आणि तो काय म्हणत होता त्या आणि त्यामुळे व्यत्यय होता व्हिडिओ करताना. तर पुन्हा मी आलोय लाईव्ह. हे आहे आपलं सुरूचं बन. सुंदर असं हे बन आहे इथे. ती उंचच उंच झाडं आणि त्यामुळे या झाडांमुळे जो वारा येतोय तो एकदम गार असा वारा आहे. पर्यटक इथे खूप येतात प्रत्येक वेळी आणि पावसाळा पावसाळा जरी असला तरी पण इथे पर्यटकांची संख्या खूप असते. आपण हा जो परिसर पाहताय हा इकडे सगळीकडे छोटे छोटे स्टॉल होते आणि त्या स्टॉलचं मोठ्या प्रमाणात असं त्यांचं ते बोलतात ना अतिक्रमण केल्यासारखं झालं आणि खूप मोठमोठे, आणि त्याच्यामुळे शासनाने हे सगळे इथले जे स्टॉल आहेत ते काढून टाकायला सांगितलं गेलं आणि ते आत्ता तिकडेही खाऊ गल्ली झाले. तिकडे आहे पोलीस ग्राउंड आणि तिथेच एक ऐतिहासिक एक वास्तू आहे, ती म्हणजे आनंदीबाईचा वाडा आहे. ते कौलारू तिथे दिसतंय तिथे. तर आपण आहोत आपल्या कोकणातल्या सुंदर अशा शहरामध्ये. गुहागर असं हे नाव आहे या शहराचं आणि याच्या या गुहागरपासून खूप ठिकाणे असे आहेत, एक दहा बारा किंवा पंधरा किलोमीटरवर खूप सारे ठिकाणे आहेत आणि तिथे आपण जाऊ शकतो. आता हा आहे सुरूचा बन गुहागरचा. इकडे खूप साऱ्या आठवणी आहेत. तिकडेच आमचं हायस्कूल होतं, कॉलेज होतं पूर्वी आणि परीक्षेच्या वेळी ह्या सुरूच्या बनात आम्ही इथे अभ्यास करायला यायचो. आत्ता जसे पर्यटक जितके आहेत तितके पर्यटक नसायचे, त्याच त्यावेळी गावातलीच आपली लोकं असायचे. ह्या दहा पंधरा वर्षात पर्यटन पर्यटक खूप येत आहेत आणि आपल्या कोकणाला भेट देत आहेत. आपले समुद्रकिनारे हे कुठल्याच बाबतीत कमी नाही आहेत, खूप छान असे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुंदर असे हे समुद्रकिनारे आहेत. गुहागरपासून एक बारा किलोमीटरवर अंजनवेल नावाचं गाव आहे, ऐतिहासिक गाव आहे. तिथे पाहण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. लाईट हाऊस गोपाळगड आहे. इथून एक सतरा अठरा किलोमीटरवर हेदवी, नरवण, पालशेत असे ठिकाण आहेत. पर्यटकांसाठी इथे आता वेगवेगळ्या व्यवस्था आहेत, उंट आहेत, त्याचबरोबर इलेक्ट्रिकच्या त्या गाड्या असतात त्या आहेत आणि इथे बोटिंगची आता व्यवस्था केलेली आहे.
आता दुपारची वेळ झाली आहे तर ह्या उंटांना पण तिकडे आता घेऊन चाललेत त्यांची लोकं, तिकडे त्यांना बांधणार. घोडे पण आहे तिकडे. ऊन आहे तरी पण पर्यटक येतात. आज दिवाळी आहे त्यामुळे पर्यटकांची थोडीशी संख्या थोडीशी कमी वाटते, दुपारची वेळ असेल म्हणून कदाचित, पण एकदा साडेतीन चारच्या नंतर पुन्हा गर्दी होईल. ह्या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आपल्या कुटुंबासोबत सगळे लोक येतात. कॉलेजचे मित्रमैत्रिणींचे ग्रुप असतात ते येतात. असे इकडे येत असतात लोक. इकडे आल्यावर आपल्याला जे बाहेरून पर्यटक येतात त्या लोकांना राहण्याची उत्तम अशी व्यवस्था आहे. खाण्यासाठी इथले आपले जे अस्सल कोकणी पदार्थ आहेत तेही खाण्या खायला मिळतील आपल्याला. खूप सारे आता हॉटेल्स झालेत आणि हे जे हॉटेल्स आहेत त्यांची क्वालिटीही खूप छान आहे. पर्यटक कसे जास्त आपल्याकडे येतील याकडे लक्ष दिलं जातं आणि चांगल्या प्र पद्धतीचं चांगल्या खायला इथे आपल्याला कोकणात मिळेल याची नक्की खात्री देऊ शकतो. पूर्वीपेक्षा आत्ता सुरूचं बन थोडंसं कमी होत चाललं आहे, कारण वादळ आलं आणि वादळात ही काही झाडं इथे तुटलेली आपल्याला पाहायला मिळतील. वाईट वाटतं कधी कधी की वादळामुळे झाडं तुटत आहेत. अशा इकडे कचरा कुंड्या इकडे ठेवल्या आहेत आणि तिकडे मस्त समुद्र किनारा आहे. आम्ही भर पावसात इथे आलो होतो जूनमध्ये आणि इतका पाऊस मुसळधार पडत होता तरी पण इथे पर्यटक खूप पर्यटक होते. ह्या हे जे सौंदर्य आहे याचा आस्वाद घेताना आपल्याला दिसत होते. जागोजागी आपल्याला अशा कचरा कुंड्या दिसतील. त्या कचरा कुंड्यांचा नक्कीच वापर करायला हवा. असं बाहेर प्लॅस्टिक कोणीही टाकू नये. आपलं शहर सुंदर कसं ठेवता येईल किंवा आपण ज्या ज्या ठिकाणी जातो ते कसं सुंदर ठेवता येईल याकडे खरं तर लक्ष द्यायला हवं. आपली थोडीशी जबाबदारी असतेच. सुंदर अशा पद्धतीने इथे आपल्याला पाहायला मिळेल आपलं गुहागर. आणि ह्या ठिकाणी येऊन लोक फोटोही काढतात. आपलं गुहागर सुंदर असं वाटत आहे. त्या बाजूला तिकडे आमचा हायस्कूल आहे, तो जो तिकडे आहे तिथेच आम्ही बा बाहेर बाहेर बसायला यायचो. आणि हा सगळ्यात आकर्षणाचा विषय म्हणजे समुद्र, जो समोर आपल्याला पाहता येतोय. ऊन जास्त आहे त्याच्यामुळे मी तिकडे पुढे जात नाही आता, मगाशीच जाऊन आलोय.
काय काय?
तुम्हाला मी त्या जी वॉल बांधलेली आहे तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो समुद्र कसं आहे, लांबूनच दाखवतो, पण तुम्हाला समजेल ते सौंदर्य लक्षात येईल. इकडे हे सुरूचं बन असं आहे.
इथपर्यंत समुद्राच्या मोठमोठ्या लाटा येतात पावसात, त्यामुळे हे अशी वॉल बनवलेली आहे. त्या बाजूला असगोली आहे आणि त्या बाजूला अंजनवेल, तिकडे बाग बीच. तो हा जो समुद्र किनारा आहे Guhagar ते असगोली जवळजवळ सहा सात किलोमीटरचं अंतर आहे. आपण पाहताय समुद्र, असा सुंदर असा समुद्र. लोक प्रत्येक क्षण आनंदात कसा आपला घालवता येईल त्याकडे लक्ष देत आहेत. इकडे ही तरुण मुलं आहेत, तिकडे कपडे वगैरे ठेवलेत त्यांनी आणि तिकडे पोहायला गेलेत. मग अशी सेल्फी वगैरे सगळेजण काढत होते. अजून आपण जर तीन साडेतीनच्या दरम्यान आलो असतो ना तर इकडे आपल्याला इथे खूप सारी लोकं पाहायला मिळतील जे ह्या समुद्राचा आनंद घेताना आपल्याला दिसतात. ऊन आहे त्यामुळे मला नीटसं काय इथे दिसत नाहीये, पण आपल्याला थोडासा अंदाज आहे त्याचा. मला वाटतं काही बोलायची गरजच पडणार नाही, कारण हे सौंदर्य इतकं सुंदर आहे ना, कॅमेऱ्यापेक्षा आपण इथे या ठिकाणाला भेट द्या तर आपल्याला नक्कीच अंदाज येईल, नक्कीच अंदाज येईल की किती सुंदर असं हे ठिकाण आहे. शांतता आहे. आपल्या आपल्या कुटुंबासोबत एक छान असा वेळ घालवायचा असेल तर नक्कीच आपण घालवू शकता. मित्रांनो, ह्या आहेत मारवेली आणि आता ह्याचं प्रमाण ना खूप कमी होत चाललंय. ह्या मारवेली तर असायलाच पाहिजेत, कारण जे समुद्र किनारे आहेत त्यांचं त्यांची धूप होऊ नये किंवा त्याचं रक्षण केलं जावं. पण आता काय झालं आहे की खूप हे कमी झालेले आहेत. तिकडे आहे पोलीस ग्राउंड आणि हे सुरूचं बन. पावसाळा नुकताच संपला त्यामुळे गवत दिसतंय. अजून आपण एक दोन महिन्यांनी इकडे आलो तर हा परिसर पूर्ण साफसफाई झालेला असेल. पावसामुळे काही झाडं पडलेली आहेत इकडे. आता आपण जेवायला जाणार आहोत. जाता जाता फक्त हा एकदा लाईव्ह आलो, कारण आपल्याला हा समुद्र किनारा दाखवायचा होता. आणि हा अशा प्रकारे इथे असं ही संरक्षक भिंत बांधलेली आहे, दूरवरती गेले. इथे हळूहळू उतरायला हवं. दगडांची रचना पण तशा प्रकारे गेलेलीच आहे.
हे बघा, हे अशा प्रकारे इथे झाडं पडले सुरूची. जाऊया काय? बघूया ते केवायसी होते काय. उंच उंच आपल्या झाडं पाहायला मिळते. होय होय होय, थांबा जरा दोन मिनिटं मग. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या चॅनलचं नाव आहे Story with Mandar. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा स आणि आपले जे व्हिडिओ आहेत आत्ता सध्या मी मित्रांनो आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला नक्कीच मिळतील चॅनलवर. तर थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.